सध्या अ, नाफेड अ, केंद्राची शासकीय हमीभाव सोयाबीन अ, जी खरेदी आहे त्याची नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. अ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये अ, प्रत्येकी एक एक अ, नोंदणी सेंटर दिलेलं आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांनी आपली अ, नोंदणी करायची आहे आणि ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांचा अ, नंबर येईल सोयाबीन अ, खरेदीचा, त्या दिवशी शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदी केंद्रावरती म्हणजे शासनाच्या शासकीय हमीभाव केंद्रावरती अ, जायचं आणि त्यानंतरच त्यांची सोयाबीन खरेदी होणार आहे. मात्र यावेळेला अ, शेतकऱ्यांची नोंदणी करण्यासाठी अ, महत्त्वाचा जो एक मुद्दा आलेला आहे तो कागदपत्रांसह एक बायोमॅट्रिक थंब अशा प्रकारेचा एक अ, मुद्दा आलेला आहे. मात्र बायोमॅट्रिक थंब हा अ, यावेळेला अ, जे काही शेतकऱ्यांच्या हाताचे ठसे आहेत ते येत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अडचणी जात आहेत, त्यांना चकरा माराव्या लागत आहेत. अ, ही जी अडचण जी आहे ही सॉल्व्ह करावी अशी मागणी अ, शेतकऱ्यांची आहे. अ, आपल्यासोबत हे जे अ, नोंदणी प्रक्रियेतले अ, कर्मचारी आहेत, नेमके काय अडचणी जातात आपण अ, त्यांना विचारू. अ, मला सांगा की सध्या अ, नोंदणी प्रक्रिया सुरू आहे अ, शासकीय हमीभाव अ, जी केंद्राची, मात्र शेतकऱ्यांना अडचणी जातात की हा जो अ, थंब यावेळेस सुरू केला बायोमेट्रिक अद्याप येत नाही, काय अडचणी जातात शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना जे वयस्कर व्यक्ती आहे त्यांच्या हातांचे ठसे येत नाही, त्यासाठी त्यांनी फेस आयडेंटिफिकेशन दिलेलं आहे. जसं रेटिना, आयरिस स्कॅनर वगैरे त्यातून होत सुरू होत आहे.
अच्छा, बरं, यापूर्वी कधी हा अ, बायोमेट्रिकचा अ, विषय नव्हता, मात्र यावेळी प्रथमच आला. कोणती कोणती कागदपत्र होती अगोदर आणि आता नवीनच हे अ, प्रक्रिया सुरू झाली?
सर्वात पहिले पहिले कसे ऑनलाईन होते, ओ टी पी वगैरे मोबाईलवर येत होता. आता प्रत्यक्ष शेतकरी स्वतः येतो आणि त्यावरून आपल्याला लक्षात येतं की तो शेतकरी आहे की नाही हे तेथे कळतात. त्यानुसार तुमचं जर आधार आणि ॲग्रीस्टॅक पोर्टलसोबत कनेक्टेड असल्यामुळे त्यांची डिटेल पण येते, फार्मर I D आहे या संदर्भात.
आतापर्यंत अ, तुमच्या सेंटरवरती किती अ, शेतकऱ्यांची नोंदणी झाली असेल साधारण?
जवळपास आतापर्यंत जवळपास चारशेपर्यंत आलेले आहे.
अ, नक्कीच. तर हे अ, बुलढाण्याचं अ, तालुका अ, शेतकी अ, खरेदी अ, विक्री केंद्र आहे. या ठिकाणी अ, नोंदणी सुरू आहे. मात्र जे अ, बायोमेट्रिक अ, जो थंब आहे तो अनेक शेतकऱ्यांचा येत नाही, त्यामुळं अडचणी जात आहेत. मात्र जवळपास आता या सेंटरवरती अ, आपण आलो तर आतापर्यंत चारशे शेतकऱ्यांची नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर हजारो शेतकऱ्यांची नोंदणी या ठिकाणी झाली. मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो बायोमेट्रिक थंब येत नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी चकरा अ, माराव्या लागत आहेत. अ, तो जो विषय आहे तो अ, शासनाने सॉल्व्ह करावा अशी मागणी या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आहे. कॅमेरामन नीरज देशमुखसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.